जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जागतिक अपंग दिनानिमित्त अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्था व विश्वशांती बहुउद्देशीय संस्था तसेच भाजपा दिव्यांग आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने जामनेर उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळवाटप करण्यात आले. या प्रसंगी अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्थेचे सरसंस्थापक अध्यक्ष विश्वनाथ सुरळकर, भाजपा सेलचे तालुका अध्यक्ष गणेश साळुंके, भाजपा दिव्यांग आघाडीचे अध्यक्ष निलेश सिसोदे, विश्वशांती बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष पवन माळी, अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्थेचे सचिव युवराज मगरे, अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्थेचे सहसचिव दरबार चव्हाण, अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्थेचे शहर अध्यक्ष मोहन सुरवाडे, त्याचबरोबर शालिक महाले, प्रदीप पढार, गौतम सुरवाडे आणि दिव्यांग बांधव उपस्थित होते.
झाले चालू.
ओके. आज तीन डिसेंबर जागतिक अपंग दिनानिमित्त जामनेर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आम्ही अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्था, विश्वशांती दिव्यांग बहुउद्देशीय संस्था, भारतीय जनता पार्टी दिव्यांग सेल या तिन्ही संघटनेच्या माध्यमातून आज जामनेर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आम्ही रुग्णांना फळवाटप अपंग दिनानिमित्त या ठिकाणी करण्यात आले आहे.
या ताई, वाजी राहते.
आणि आमच्या सर्व संघटनेचे पदाधिकारी, विश्वशांती बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय पवनभाऊ माळी, दिव्यांग सेल भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष गणेश भाऊ साळुंके आणि अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विश्वनाथ भाऊ सुरळकर आणि सर्वच संघटनाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही एका जुटीने एका मनाने रुग्णांना या ठिकाणी फळवाटप केलेलं आहे. आणि मी सर्वांना हेच सांगू इच्छितो की आमच्या दिव्यांग बांधव हे शरीराने अपंग असतात या दुमत नाही, परंतु मनाने कोणीही अपंग नाही. त्यांनी मोठं मन करून आपल्या स्वकष्टातून एक एक पैसा जमवून त्यांनी या ठिकाणी फळ आणले आणि ते फळाचं वाटप आज रुग्णालयामध्ये करण्यात आलं. त्याकरता मी सर्वच दिव्यांग बांधवांना मनापासून अपंग दिनाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांना आरोग्यदायी जीवन मिळो हेच भगवानचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तीन डिसेंबर जागतिक अपंग दिवस. जागतिक अपंग दिनानिमित्त जामनेर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्था, विश्वशांती दिव्यांग बहुउद्देशीय संस्था, भारतीय जनता पार्टीचे दिव्यांग सेल या तिन्ही संघटनेच्या संयुक्त विद्यमानाने आज जामनेर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आम्ही रुग्णांना फळ वाटप काचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि तिन्ही संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी फळवाटप करत आहे.
बोला बाबा.
त्याचबरोबर आमच्या फळवाटपाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी दिव्यांग सेलचे तालुका अध्यक्ष सन्माननीय गणेश भाऊ साळुंके, त्याचबरोबर विश्वशांती दिव्यांग बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष पवन भाऊ माळी, त्याचबरोबर मी अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्थेचा अध्यक्ष विश्वनाथ सुरडकर, त्याचबरोबर आमच्या अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्थेचे स सचिव सन्माननीय युवराज भाऊ मगरे, अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय गणेश भाऊ साळुंके, त्याचबरोबर अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्थेचे सहसचिव दरबार भाऊ चव्हाण, त्याचबरोबर अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्थेचे सन्माननीय सदस्य आणि संजय निराधार समितीचे सद सदस्य सन्माननीय निलेश भाऊ सिसोदे, आमच्या अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्थेचे शहर अध्यक्ष मोहनभाऊ सुरवाडे, त्याचबरोबर आमच्या संघटनेचे संस्थेचे सदस्य महाले साहेब, त्याचबरोबर प्रदीप भाऊ पडार मोयखेडा दिगर या सर्वांच्या आमच्या त्याचबरोबर या सर्वांच्या अनुषंगाने आणि एकत्रितरित्या आम्ही आज जामनेर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी तिन्ही संघटनेच्या माध्यमातून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आमच्या सोबत जसे की पवन भाऊ माळी यांची देखील संस्था आहे जामनेरमध्ये, ते मोठ्या योगाने या ठिकाणी कार्यक्रम आणि काम करते. त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पार्टीचे दिव्यांग सेलचे अध्यक्ष हे देखील आमच्या दिव्यांग बांधवांच्या अडीअडचणी आणि त्यांचे काम सदैव करत असते. त्यासोबत आमची अपंग पुनर्वसित विकास बहुउद्देशीय संस्था देखील या जामनेर तालुक्यामध्ये मोठ्या जोमाने काम करते आणि गेले दहा वर्षापासून आम्ही दिव्यांग बांधवांसाठी मोठ्या जोमाने काम करतोय आणि त्यांच्यामध्ये जनजागृती निर्माण करतोय, जेणेकरून ते आपल्या स्वतःच्या पायावर कसे उभे राहतील आणि त्यांना रोजगार कसा उपलब्ध होईल आणि त्यांच्यासाठी आमचे सर्वच पदाधिकारी एका जुटीने आणि एका दिलाने कामं या ठिकाणी करतात. म्हणून आम्ही सर्वांनी एक निर्धार केला की आज जागतिक अपंग दिनानिमित्त आपण सिव्हिलमध्ये जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी काहीतरी मदत केली पाहिजे आणि त्यांना फळवाटप केलं पाहिजे. या अनुषंगाने आम्ही आज सर्वजण या ठिकाणी जमलो आणि ते फळवाटपाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा करतोय. माझी सर्वांना विनंती आहे की आता तीन डिसेंबर आहे म्हणून तीन डिसेंबर जागतिक अपंग दिनानिमित्त जामनेर तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांना, भगिनींना आमच्या तिन्ही संघटनेच्या माध्यमातून आणि त्यांच्याकडून सर्वांना आरोग्यदायी आणि निरोगी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.